Hello students, welcome. आपण आता चौथा चॅप्टर संपवलेला आहे, तो आहे पर्यावरणीय व्यवस्थापन. या ठिकाणी आपण आता त्याचा स्वाध्याय बघणार आहोत. तर तुम्हाला या धड्याचे दोन पार्ट केलेले आहेत मी, पार्ट 1 पार्ट 2 हे दोन्ही पार्ट बघायचे असतील तर प्ले स्टोअर वरती जाऊन Sahaj Shikshan हे ॲप डाउनलोड करा. त्या ॲपमध्ये तुम्हाला दोन कोर्स दिसतील, सायन्सचा मराठी कोर्स आहे, इंग्लिश मीडियमचा कोर्स आहे. तर मराठी मीडियमच्या कोर्समध्ये जाऊन तुम्ही त्या ठिकाणी या धड्याचे जे काही पार्ट 1 पार्ट 2 हे दोन्ही पार्ट मी या ठिकाणी अपलोड केलेले आहेत, तर तिथे जाऊन तुम्ही ते पूर्णपणे बघू शकता. तर सध्या आपण या पाठाचा स्वाध्याय बघूयात. So let's start. त्यामधला प्रश्न पहिला आहे, खाली दिलेली अन्न साखळी योग्य क्रमाने पुन्हा लिहा आणि अन्न साखळी कोणत्या परिसंस्थेतील आहे त्या परिसंस्थेचे वर्णन लिहा. या ठिकाणी एक आपल्याला इनकरेक्ट अशी अन्न साखळी दिलेली आहे. ही अन्न साखळी आपल्याला आता करेक्ट किंवा त्याचा क्रम जो आहे हा योग्य करून लिहायचा आहे. त्याचबरोबर कोणती परिसंस्था आहे या परिसंस्थेची थोडक्यात माहिती सुद्धा द्यायची आहे. चला तर मग बघूया उत्तर कसं देता येईल. पहिल्यांदा बघूया त्यांनी दिलेली अन्न साखळी कोणती आहे. नागतोडा, साप, त्यानंतर भातशेती, गरुड आणि बेडूक. ही त्यांनी जी अन्न साखळी दिलेली आहे ही कशी आहे, अयोग्य क्रमाची आहे. सो योग्य आता उत्तर आहे, योग्य साखळी कशी आहे, भातशेती, नागतोडा, बेडूक, साप आणि गरुड ही याचा हा जो क्रम आहे हा कसा आहे, योग्य आहे. तर ही जी अन्न साखळी आहे ही सदर अन्न साखळी भूपरिसंस्थेतील आहे. भूपरिसंस्थेमध्ये विविध प्रकारचे जैविक घटक असतात. याचा अर्थ भात शेती जिथे पिकते पावसाच्या भागात किंवा किनारपट्टीच्या जवळील भागात असावी. भाताच्या शेतात पाणी साठलेले राहते, त्यामुळे तेथे बेडूक वास्तव्य करतात. सदरच्या अन्न साखळीमधील भाताची रोपे ही कशी आहेत, उत्पादक आहेत. नागतोडा प्राथमिक भक्षण, बेडूक द्वितीय भक्षक, साप हा तृतीय भक्षक आणि गरुड हे सर्वोच्च भक्षक आहे. या परिसंस्थेत सूर्यापासून मिळणारी ऊर्जा भाताच्या रोपापासून थेट गरुडाच्या पोषण पातळीपर्यंत हस्तांतरित होते. सो हे आपलं प्रश्न क्रमांक पहिला स्वाध्यायमधला आहे, याचं उत्तर आपण अशा प्रकारे दिलेलं आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, आपल्या पूर्वजांकडून ही पृथ्वी आपल्याला वारसा हक्काने मिळालेली नसून ती आपल्या पुढच्या पिढीकडून उसनवार मिळाली आहे, या विधानाचा अर्थ स्पष्ट करा.
बघा, पुन्हा एकदा मी प्रश्न वाचून सांगते. आपल्या पूर्वजांकडून ही जी पृथ्वी आपल्याला मिळालेली आहे ही वारसा हक्काने मिळालेली नसून आपल्या पुढच्या पिढीकडून ती आपल्याला उसनवार मिळालेली आहे. हे जे विधान त्यांनी दिलेले आहे याचा अर्थ आपल्याला स्पष्ट करायचा आहे. सो बघूयात उत्तर कसं देता येतील. जस जशा नवीन पिढ्या निर्माण होतात तस तशी जुन्या पिढ्या देखील नष्ट होत जातात. आपल्या आधीच्या पिढीने जे काही पृथ्वीवरती उत्पात घडून आले त्यामुळे पृथ्वीच्या जीवसृष्टीवर परिणाम झाले आहेत. सेकंड पॉइंट काय दिलेला आहे, सजीव यांच्यामध्ये असलेले अंतक्रिया आणि परिसंस्थेतील वास्तव्य याचा समतोल मानवाने स्वतःच्या स्वार्थासाठी आणि विकासासाठी नष्ट केला आहे. उदाहरणार्थ काय सांगूयात, औद्योगिकरण, नागरीकरण, जंगलतोड अशा अनेक कारणांनी पृथ्वीवरच्या अनेक अन्न साखळ्या आणि अन्न जाळ्या ह्या खंडित झाल्या आहेत. पॉइंट तिसरा काय लिहायचा आहे बघा, अफाट लोकसंख्या वाढीमुळे आणि त्यांना लागणाऱ्या गरजा म्हणजे अन्न, पाणी, वस्त्र या जे काय आहे ते त्यांच्या बेसिक नीड्स आहेत, या गरजा यामध्ये परिसंस्था जपणे हे मानवाच्या लक्षात आले नाही. पुढचा पॉइंट, परिणामी जी पृथ्वी आपल्या पूर्वजांनी आपल्या स्वाधीन केली तिथे संपूर्ण नुकसान करून ती नवीन पिढीच्या स्वाधीन करत आहोत. हा विकास शाश्वत नाही. नैसर्गिक साधन संपत्तीचा अतिवापर केल्यामुळे पुढच्या पिढ्यांना ती नैसर्गिक साधन संपदा उपलब्ध होणार नाही. उदाहरणार्थ काही जीवाश्म इंधने आहेत, विविध धातू आहेत. आजच्या पिढीतील लोकांनी पर्यावरणाला ओरबडून घेतल्यामुळे हवामानामध्ये बदल घडलेले आहेत, त्याचबरोबर प्रदूषण होत आहे, दुष्काळी परिस्थिती, अशा परिस्थितींना समस्यांना पुढच्या पिढीला तोंड द्यावे लागेल. आपण आपल्या पूर्वजांकडून केवळ पृथ्वी ही वारसा त्यांनी घेतलेली नसून ती पुढच्या पिढीसाठी देखील टिकवून ठेवली पाहिजे. याला शाश्वत विकास असे म्हणतात. म्हणूनच आपली पृथ्वी पुढच्या पिढीकडून उसनवार मिळालेली आहे असे म्हणणे वावगे ठरणार नाही. तर हे झालं आपला दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे तो आहे प्रश्न क्रमांक 3, टिपा लिहा. यामधला पहिला प्रश्न आहे पर्यावरण संवर्धन. याचं उत्तर बघूयात आपण. पृथ्वीवर अनेक नैसर्गिक आणि मानवनिर्मित घटकांचा परिणाम होऊन बऱ्याच पर्यावरणीय समस्या निर्माण झाल्या आहेत. कशामुळे? नैसर्गिक आणि मानवनिर्मित घटकांचा परिणाम. या समस्यांचा विपरीत परिणाम सर्व सजीवांवरतीच होतो. त्यानंतरचा पॉइंट काय दिलेला आहे, हे सर्व सजीव किंवा जीव टिकण्यासाठी आणि मानवाच्या जीवनाची गुणवत्ता चांगली राखण्यासाठी पर्यावरण संवर्धनाची गरज निर्माण झाली आहे.
नैसर्गिक साधन संपत्तीचा योग्य आणि रास्त वापर करणे हा सुद्धा पर्यावरण संवर्धनाचाच एक प्रयत्न आहे. त्यानंतर यासाठी पर्यावरण संवर्धनासंबंधीचे कायदे हे सरकारने केलेले आहेत, काही आंतरराष्ट्रीय करार पर्यावरण संवर्धनासाठी केलेले आहेत. त्याचबरोबर संयुक्त राष्ट्र संघटना देखील यामध्ये कृतिशील आहे. पर्यावरण संवर्धन व त्यासंबंधीच्या समस्या सोडवण्यासाठी युनायटेड नेशन एन्व्हायरमेंट प्रोग्राम याची सुद्धा स्थापना करण्यात आलेली आहे. चौथा पॉइंट काय द्यायचा आहे बघा, पर्यावरण संवर्धन यामध्ये लोकसहभाग हा खूप महत्त्वाचा आहे. त्यासाठी जनजागरण करणे महत्त्वाचे आहे. शालेय शिक्षणापासूनच पर्यावरण स्नेही मूल्य हे मुलांच्या मनामध्ये रुजू करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. पर्यावरण संवर्धन ही आपल्या सर्वांची सामाजिक जबाबदारी आहे. ठीक आहे, तर या पर्यावरण संवर्धन याच्यावरती टिपा लिहा हा प्रश्न विचारला होता, त्याचं उत्तर आपण अशा प्रकारे दिले आहे. विद्यार्थ्यांनो, हा जो प्रश्न आहे हा प्रश्न महत्त्वाचा आहे, कदाचित परीक्षेमध्ये तुम्हाला हा प्रश्न विचारू शकतात, त्यामुळे हा प्रश्न तुम्ही परफेक्ट करूनच ठेवा. त्यानंतर प्रश्न पुढचा, बिश्नोई चिपको आंदोलन. आता या आंदोलनाबद्दल एक थोडक्यात आपल्याला टीप द्यायची आहे. उत्तर यामध्ये बघा काय दिलेलं आहे, राजस्थानच्या जोधपूर जिल्ह्यात खेजडी किंवा खेजडली हे गाव आहे. त्या गावाचे नाव तिथे असणाऱ्या खेजडी या वनस्पतीवरून ठेवण्यात आले किंवा घेण्यात आले. तेथेच बिश्नोई समाजाचे आंदोलन झाले. हा एक प्रकारचा समाज आहे बिश्नोई समाज. खेजडली या गावात सर्वप्रथम चिपको आंदोलनासारखे आंदोलन झाले. इसवी सन 1738 साली येथील ग्रामस्थ अमृता देवी यांच्या पुढाकाराने गावातील 363 बिश्नोई मंडळी वृक्षतोड थांबवण्यासाठी त्यांनी प्राणार्पण केले. या गावात खेजडी या वनस्पतीची बरीच झाडे होती. या झाडांना बिश्नोई समाज हा पवित्र मानतो. अमृता देवी म्हणाल्या, एक झाड वाचवण्यासाठी एक मुंडके उडाले तरी हरकत नाही, तेही योग्यच असेल. अमृता देवी व तिच्या आसू, रत्ना, भागुबाई या तीनही मुलींना राजाच्या माणसाने झाडे तोडण्याच्या कुऱ्हाडीने मारून टाकले. ही बलिदानाची बातमी ऐकून 83 गावातले लोक जमा झाले आणि 363 लोकांनी झाडांना मिठ्या मारून बलिदान केले. अबोल वृक्षासाठी लोकांनी हुतात्मा पत्करले. जेव्हा राजांना आपल्या कृत्याचा पश्चाताप झाला. बिश्नोई समाजाच्या सन्मानार्थ जोधपूर महाराज अभयसिंह यांनी माफी मागितली आणि वृक्ष व वन्य जीव संरक्षण ठेवण्याचे कबूल केले. 20व्या शतकात उत्तर प्रदेशातील चिपको आंदोलन हे देखील या आंदोलनाची प्रेरणा घेऊन झाले. तर अशा प्रकारे बिश्नोई चिपको आंदोलन याची टीप लिहा हे जे उत्तर आहे हे आपण असं दिलेलं आहे. ठीक आहे, आता पुढच्या प्रश्नाकडे वळूयात. पुढचा प्रश्न आहे जैवविविधता. निसर्गामध्ये एकाच जातीच्या सजीवांमधील वैयक्तिक अनुवंशिक फरक, सजीवांच्या जातीचे अनेक प्रकार आणि विविध प्रकारच्या परिसंस्था अशा संपूर्ण सजीव सृष्टीमुळे त्या प्रदेशाची जैवविविधता ठरते. कशामुळे? वैयक्तिक अनुवंशिक फरक, सजीवांच्या जातीचे प्रकार, त्याबरोबर विविध प्रकारच्या परिसंस्था या सगळ्यांमुळे प्रदेशाची जैवविविधता ठरते. जैवविविधता तीन पातळ्यांवरती असते. पहिली आहे अनुवंशिक विविधता, प्रजातींची विविधता आणि परिसंस्थेची विविधता. प्रत्येक प्रदेशात एकाच प्रजातीच्या प्राण्यांमध्ये किंवा वनस्पतींमध्ये विविधता आणि प्रत्येक प्रदेशातील परिसंस्था यांच्यामध्ये वेगळेपणा असतो. मानवाच्या विकासाच्या कृतीने जैवविविधतेला धोका पोहोचला आहे. ही जैवविविधता टिकवायची असेल तर आपल्याला काही वेगळे प्रयत्न करावे लागतील, जसे की जैवविविधतेचे संवर्धन करण्यासाठी राष्ट्रीय उद्याने, अभयारण्ये तसेच राखीव जैव विभाग घोषित करणे, विशिष्ट प्रजातींच्या संवर्धनासाठी खास प्रकल्प करणे, दुर्मिळ सजीवांचे रक्षण करणे, त्याचबरोबर पर्यावरणीय कायद्यांचे पालन करणे असे विशेष असे प्रयत्न करणे आवश्यक आहे. Then next question आहे देवराई. देवराई म्हणजे समाजाने एकत्र येऊन देवाच्या नावाने संरक्षित केलेले जैवविविधतापूर्ण क्षेत्र म्हणजेच देवराई. देवाच्या नावाने राखलेले व पवित्र समजले जाणारे, त्यामुळे तिथे कोणीही जंगलतोड करणे, शिकार करणे अशा क्रिया करत नाही. या वनाला एक प्रकारचे संरक्षण कवच असते. परंपरेने चालत आलेल्या जंगल समाजाने असलेल्या समाजाने सांभाळलेले हे एक अभयारण्यच असते. सरकारचे वन खाते देवराईचा सांभाळ करत नाही, त्यामध्ये कोणताही हस्तक्षेप करत नाही. त्यासाठी स्थानिक समाज ही देवराईची जबाबदारी घेतात. भारताच्या पश्चिम घाटात खूप देवराई आहेत. एकूण 13,000 पेक्षा अधिक देवराया या भारतामध्ये नोंद झालेल्या आहेत. तर हे जे देवराईवरचे टिपा लिहा हा प्रश्न विचारलेला आहे, ह्या टिपा लिहाचे प्रश्न परीक्षेमध्ये 2 मार्क्ससाठी सुद्धा विचारले जाऊ शकतात.
त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चौथा, प्रदूषणावर मात करणे हे प्रभावी पर्यावरणीय व्यवस्थापनाचे प्रभावी माध्यम आहे, हे कसे पटवून द्याल ते लिहा. त्यामध्ये उत्तर बघा, पॉइंट पहिला आपण देऊया, प्रदूषण हा मानवनिर्मित समस्येचे अनेक प्रकार आहेत. हवा प्रदूषण आहे, जल प्रदूषण आहे, ध्वनी आहे, किरणोत्सारी, भूमी, प्रकाश, औष्णिक, प्लास्टिक हे सर्व जे प्रकार आहेत हे वेगवेगळे प्रदूषणाचे प्रकार आहेत, हे वेगवेगळ्या ठिकाणी होत असते. प्रदूषित पदार्थांचा विपरीत परिणाम हा सर्व सजीवांवरती होतो, यामुळे सजीवांचे अस्तित्व धोक्यात येते. जर प्रदूषणावरती मात केली तरच जीव जगू शकतात आणि टिकू देखील शकतात. प्रदूषण थांबवणे आणि त्यासाठी विशेष प्रयत्न करणे यातून पर्यावरणाचे व्यवस्थापन होत असते. आता या ठिकाणी आपण उदाहरण देऊया. उदाहरणार्थ प्लास्टिक इतरत्र टाकण्यापेक्षा त्याचे योग्य नियोजन करून पुनर्चक्रीकरण केल्यास प्लास्टिकचे प्रदूषण थांबेल. शिवाय प्लास्टिकच्या कचऱ्याचे जलाशयातील आणि जमिनीवरच्या सजीवांची हानी होणार नाही. प्लास्टिकचे योग्य व्यवस्थापन केले तर या सजीवांचे संरक्षण आणि संवर्धन देखील होईल. बघा, प्रश्नाचं उत्तर आपण कशा प्रकारे दिलेलं आहे, पहिले 3 पॉइंट दिलेले आहेत. त्यानंतर त्यांनी काय सांगितलं होतं की प्रभावी माध्यम आहे हे पटवून कसे द्याल, तर या ठिकाणी आपण एक एक्झाम्पल सुद्धा दिलेलं आहे. आता पुढच्या प्रश्नाकडे वळूयात. प्रश्न क्रमांक 5वा, पर्यावरण संवर्धन संदर्भात तुम्ही कोणकोणते उपक्रम राबवणार आणि ते कसे? त्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा सर्वात आधी आपण ज्या ठिकाणी राहतो त्या ठिकाणी पर्यावरणाच्या कोणत्या समस्या आहेत याचा अभ्यास करू आणि या समस्यांवरती काय उपाय करता येईल किंवा ते समस्या कशा कमी करता येईल हे बघूया. त्याचबरोबर आता दुसरा पॉईंट कसा लिहायचा आहे बघा, झाडे लावणे झाडे जगवा हा सर्वात सहज आणि सोपा उपक्रम आहे. यासाठी वृक्षारोपणाचे कार्यक्रम हाती घेऊन देशी झाडे, त्याचबरोबर प्रदूषण आणि नागरीकरण इत्यादीच्या परिस्थितीला तोंड देणारी झाडे आहेत, ही झाडे लावण्याचा प्रयत्न करू. घनकचरा व्यवस्थापन करणे हे सुद्धा एक महत्त्वाचे काम आहे. घराजवळील, शाळेजवळील परिसरामध्ये कचरा फेकणे बंद केले पाहिजे. आपल्या घरातील किंवा वसाहतीमधील ओला आणि सुका कचरा वेगवेगळा करून योग्य ठिकाणी म्हणजेच कचरा गाडी असू दे, कचरा कुंडी असू दे, या ठिकाणी तो टाकला गेला पाहिजे. त्यानंतरचा पॉइंट आहे प्लास्टिकच्या वापरांवरती नियंत्रण ठेवू.
जीवाश्म इंधनांचा वापर कमी करणे हे देखील महत्त्वाचे आहे. यामुळे कार्बनचे प्रमाण वाढून हवामानामध्ये बदल घडतात. म्हणून थोड्या अंतरावरती जायचं असेल तर चालत जाणे, त्याचबरोबर सायकलचा वापर करणे, सार्वजनिक वाहनांचा वापर करणे आणि त्याबद्दल जागरूकता निर्माण करता येईल. आजूबाजूचे पशुपक्षी यांची काळजी घेणे, त्यांना अन्न आणि पाणी पुरवणे. त्यानंतर पर्यावरण संबंधात संवर्धनाच्या माहितीचा प्रसार आणि प्रचार करणे अशा छोट्या छोट्या कृतीतून आपण पर्यावरणाचे संवर्धन करू शकतो किंवा यातून ते शक्य आहे. आता नेक्स्ट क्वेश्चन आहे प्रश्न सहावा, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. त्यामधला प्रश्न अ, पर्यावरणावरती परिणाम करणारे घटक, हा प्रश्न सुद्धा महत्त्वाचा आहे. परीक्षेमध्ये हा प्रश्न याच्या आधी विचारलेला आहे, कदाचित तुम्हाला पुढे सुद्धा हा प्रश्न विचारू शकतील, त्यामुळे हा प्रश्न याचे जे उत्तर आहे परफेक्ट करून ठेवा. उत्तर बघा, जैविक आणि अजैविक घटक परिणाम करतात. यामध्ये काही नैसर्गिक असतात तर काही मानवनिर्मित असतात. सेकंड पॉइंट काय दिलेला आहे, जैविक घटकांमध्ये सजीवांच्या विविध आंतरक्रियांमुळे पर्यावरणावरती परिणाम घडवून आणतात. तिसरा पॉइंट, मानवनिर्मित म्हणजेच मानवाच्या कृतीतून, जसे की जंगलतोड, नागरीकरण, खाणकाम करणे, औद्योगिकरण इत्यादींच्या मुळे पर्यावरणावरती घातक परिणाम करणारे घटक आहेत. त्यानंतर निसर्ग निर्मित किंवा नैसर्गिक आपत्ती पर्यावरणावरती परिणाम होतो. उदाहरणार्थ भूकंप, चक्रीवादळ, दुष्काळ, ढगफुटी, वणवा अशा कारणाने सुद्धा पर्यावरणावरती परिणाम होतो. हा प्रश्न 2 मार्कासाठी सुद्धा विचारला जातो. त्यानंतरचा पुढचा प्रश्न, पर्यावरणामध्ये मानवाचे स्थान महत्त्वाचे का आहे? पृथ्वीवर मानवाची उत्क्रांती झाल्यानंतर त्याने आपल्या बुद्धीच्या जोरावर स्वतःला हवे तसे बदल करायला सुरू केले. पृथ्वीवर वावरत असताना आपली बुद्धिमत्ता, स्मरणशक्ती, कल्पनाशक्ती या गुणांच्या आधारावर इतर सजीवांपेक्षा आपले स्थान महत्त्वपूर्ण ठरवले. आपल्या गुणाच्या आधारावर त्याने निसर्गावरती प्रभुत्व स्थापन केले. पृथ्वीवर उपलब्ध असलेल्या साधन संपत्तीचा बेसुमार वापर केला. विकासाच्या नावाखाली मानवाने निसर्गाचा विनाशच जास्त केला. यामुळे प्रदूषणासारख्या अनेक पर्यावरणीय समस्या वाढत गेल्या आणि परिसंस्थांचा समतोल सुद्धा बिघडत गेला. त्यानंतर हे आपले 3 पॉईंट झाले. चौथा पॉईंट काय द्यायचा आहे, मानवाव्यतिरिक्त दुसरा कोणताही सजीव हे करू शकत नाही. पर्यावरणाचा समतोल बिघडवण्याचे काम जर मानवाने केले तर त्याचे संरक्षण आणि संवर्धन करण्याचे कामही तोच करू शकतो.
यामुळे पर्यावरणामध्ये मानवाचे स्थान हे महत्त्वाचे ठरते. आता पुढचा प्रश्न आहे, जैवविविधताचे प्रकार सांगून त्याची उदाहरणे लिहा. विद्यार्थ्यांनो, हा प्रश्न सुद्धा महत्त्वाचाच आहे. ठीक आहे, तर बघा, त्या जैवविविधता तीन पातळ्यांवरती दिसून येते. पहिला आहे अनुवांशिक विविधता. अनुवांशिक विविधता म्हणजेच एका जातीतील सजीवांच्या मध्ये आढळणारी विविधता. प्रत्येक प्राणी किंवा माणूस एक समान नसतो, त्यामध्ये थोडाफार का असेना वेगळेपणा प्रत्येकामध्ये आढळतो किंवा प्रत्येकात असतो. त्यानंतर प्रजातींची विविधता. प्रजातींची विविधता ही एकाच प्रदेशात एकाच प्रजातींच्या सजीवांमध्ये आढळून येते. प्रजाती विविधतेमध्ये वनस्पती, प्राणी व सूक्ष्मजीव यांच्या विविध प्रकारांचा समावेश होतो. तिसरा आहे परिसंस्था विविधता. परिसंस्था विविधता म्हणजे निरनिराळ्या प्रदेशातून दिसून येणाऱ्या परिसंस्था होय. प्रत्येक प्रदेशातल्या अनेक परिसंस्था प्राणी, वनस्पती, सूक्ष्मजीव, अजैविक घटक हे वेगळे असतात. एखाद्या प्रदेशातील सजीव आणि त्यांचा अधिवास आणि पर्यावरणातील फरक त्यांच्या संबंधातून परिसंस्थेची निर्मिती होते. म्हणजे नैसर्गिक आणि मानवनिर्मित या दोन स्वतंत्र परिसंस्था असतात. तर अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहे. हा प्रश्न महत्त्वाचा आहे, परीक्षेमध्ये विचारू शकतात. त्यानंतर पुढचा प्रश्न सुद्धा हा महत्त्वाचा आहे. याच्या आधी सुद्धा हा प्रश्न विचारलेला आहे, जैवविविधतेचे संवर्धन कसे करता येईल. त्या ठिकाणी 7 पॉइंट्स दिलेले आहेत. हे 7 पॉइंट्स लिहिल्यानंतर हा जर परीक्षेमध्ये प्रश्न विचारला तर तो 2 मार्कासाठी विचारला जातो. बघा, पुढील उपायांनी जैवविविधतेचे संवर्धन करता येईल. पहिला आहे दुर्मिळ जातींच्या सजीवांचे संरक्षण करणे. दुसरा, राष्ट्रीय उद्याने, अभयारण्ये यांची निर्मिती करणे. त्यानंतर काही क्षेत्र राखीव जैव विभाग म्हणून घोषित करणे. विशिष्ट प्रजातींच्या संवर्धनासाठी खास प्रकल्प सुरू करणे. प्राणी आणि वनस्पतींचे संवर्धन करणे. कायद्याचे पालन करणे. कायद्याचे म्हणजे काय, काही पर्यावरण संवर्धनासंबंधीचे जे कायदे निर्माण केलेले आहेत या कायद्यांचे पालन करणे. आणि पारंपरिक ज्ञानाची नोंद करून ठेवणे. पारंपरिक जे काही ज्ञान आपल्याला मिळत गेलेले आहेत या सर्व ज्ञानाची नोंद करून ठेवणे. तर असे हे 7 पॉइंट या प्रश्नाच्या उत्तरामध्ये आपल्याला द्यायचे आहे. त्यानंतर जाधव मोलाई पयांग यांच्या गोष्टीतून आपणास काय बोध मिळतो? तर आपण हा जो धडा घेतलेला आहे या धड्यामध्ये एक स्पेशल मी पॉइंट हा ऍड केलेला आहे, कारण हा प्रश्न स्वाध्यायामध्ये विचारलेला आहे म्हणून. तुम्हाला हा पॉइंट व्यवस्थित बघायचा असेल, समजून घ्यायचा असेल तर त्या ठिकाणी तुम्ही जाऊन हा बघू शकता. बघा, आपण याचं उत्तर काय देत आहोत. जाधव मोलाई पयांग तसे पाहिले तर तो सामान्य आणि गरीब माणूस, केवळ कामगार असलेल्या यांना पर्यावरण संरक्षण आणि संवर्धन याचे महत्त्व होते.
यासाठी त्यांनी एकट्याच्या हिमतीवरती अथक परिश्रम करून 1360 एकर क्षेत्रात जंगल तयार केले. यावरून साध्या माणसाला देखील चमत्कार करता येतो हे त्यांनी दाखवून दिले. त्यांनी केलेली कामगिरीबद्दल त्यांना पद्मश्री पुरस्कार दिला. त्याचबरोबर त्यांनी जे वन निर्माण केलेले आहे या वनाला त्यांच्या नावावरून मोलाई जंगल म्हणून ओळखले जाते. अनेक माणसे मिळून जंगल नष्ट करतात, पण एका माणसाने मात्र मनात आणले तर नक्कीच जंगल निर्माण करता येते. हे महत्वाचे सत्य जाधव मोलाई पयांग या गोष्टीतून आपल्याला समजते. पुढचा प्रश्न आहे, जैवविविधतेची संवेदनक्षम क्षेत्रे सांगा. उत्तर, संपूर्ण जगामध्ये 34 स्थळांची जैवविविधतेची संवेदनक्षम क्षेत्र नोंद झालेली आहे. एकेकाळी पृथ्वीच्या 15.7% एवढा भाग जैवविविधतेच्या संवेदनक्षम क्षेत्रांचा होता. आज सुमारे 86% संवेदन क्षेत्र आधीच नष्ट झालेली आहेत. सध्या फक्त 2.3% पृथ्वीच्या पृष्ठभागावर संवेदनक्षम क्षेत्राचे अखंड अवशेष शिल्लक आहेत. यामध्ये 1,50,000 वनस्पतींच्या प्रजातींचा समावेश आहे. त्यात एकूण जागतिक स्तरावरती 50% आहे. पश्चिम घाटात आसाममधील मानस अभयारण्य, सुंदरबन अभयारण्य ही भारतातील संवेदनक्षम क्षेत्र आहे. पश्चिम घाट, आसाममधील मानस अभयारण्य आणि सुंदरबन अभयारण्य ही भारतातील संवेदनक्षम क्षेत्र आहेत. भारतातील 135 प्राणी प्रजातींपैकी सुमारे 85 प्रजाती ह्या ईशान्य प्रदेशातील जंगलांमध्ये आढळून येतात. पश्चिम घाटात 1500हून अधिक प्रदेशनिष्ठ वनस्पती या प्रजाती आढळून येतात. जगातील एकूण वनस्पतींच्या प्रजातींपैकी 50,000 वनस्पती या प्रजाती प्रदेशनिष्ठ आहेत. आता पुढचा प्रश्न आहे, प्राणी आणि वनस्पतींच्या असंख्य प्रजाती धोक्यात येण्याची कारणे काय आहेत, त्यांना कसे वाचवता येईल? तर याचं उत्तर आपल्याला बघायचं आहे. पॉइंट पहिला, प्राणी आणि वनस्पती असंख्य प्रजाती नैसर्गिक तसेच मानवनिर्मित कारणांनी धोक्यात येतात. त्यानंतर दुसरा पॉइंट, नैसर्गिक कारणे म्हणजेच भूकंप, हवामानातील बदल, दुष्काळ, वनवा, पूर अशा नैसर्गिक आपत्तींमुळे आणि अन्न पाण्याची कमतरता झाल्यामुळे प्राणी व वनस्पतींची प्रजाती धोक्यात येते. तिसरा पॉइंट, मानव निर्मित कारणे, यामध्ये शिकार करणे, वन्य प्राण्यांच्या अधिवासाच्या स्वतःच्या वसाहती बांधणे, धरणे बांधणे, रस्ते तयार करणे या कारणांच्यामुळे जंगलांचा नाश होतो. तसेच प्रदूषण, औद्योगिकरण, नागरीकरण या त्याचबरोबर लोकसंख्या विस्फोट या कारणांचा यामध्ये समावेश होतो.
चौथा पॉईंट काय देत आहोत आपण, प्रजाती वाचवण्यासाठी शास्त्रज्ञ आणि काही पर्यावरण तज्ज्ञ अनेक उपाय करतात. यामध्ये अभयारण्य किंवा राष्ट्रीय उद्यान म्हणून एखादी जैव विविध समृद्ध क्षेत्र घोषित करणे, तसेच संवेदनक्षम क्षेत्र या ठिकाणी प्रजाती आणि जातींची विशेष काळजी घेतली जाते. निरनिराळे कायदे आणि त्यांचे उपकलम जे आहेत वन्यजीव आणि वनस्पतींना संरक्षण केले जाते. तर अशा प्रकारे या प्रश्नाचं उत्तर आपण दिलेलं आहे. नेक्स्ट आता पुढचा शेवटचा प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक 7वा. खालील चिन्ह संकेत काय सांगतात त्या आधारे तुमची भूमिका लिहा. तर या ठिकाणी आपल्याला काही चिन्ह दिलेली आहेत, यांच्यापासून आपल्याला कोणता मेसेज येतो हे आपल्याला सांगायचं आहे. तर पहिला बघा, पहिलं चिन्ह काय आहे, कपात करणे, पुनर्वापर करणे आणि पुनर्चक्रीकरण करणे हे प्रक्रिया दाखवते. नैसर्गिक साधन संपत्ती याचा अपव्यय टाळावा हे या चिन्हातून समजते. त्यानंतर दुसरं आहे, हे एक पाण्याचा छोटा थेंब आहे आणि चावी बंद करतानाचा दिसत आहे. तर यावरून काय सांगते की हे चिन्ह कसा काय संदेश देते, पाणी वाचवा. त्यानंतर तिसरं चिन्ह आहे, हे आपल्याला सोलर सेलचं दिसत आहे. याच्यावरून तो काय आपल्याला संदेश देतो, सौर ऊर्जेचा जास्तीत जास्त वापर करा, हा संदेश या तिसऱ्या चिन्हातून मिळतो. सर्व चिन्हे पर्यावरण स्नेही या संकल्पनेची आहेत. पहिले, नैसर्गिक साधन संपत्तीचा योग्य प्रकारे वापर व्हावा हे समजते. पाण्याची समस्या सगळीकडेच आहे, म्हणजे खेड्यामध्ये तर पाण्याची तुटवड्यामुळे दुष्काळी परिस्थिती निर्माण होते. त्याचबरोबर कृषी उत्पादनावरती याचा गंभीर परिणाम होतो. म्हणून पाणी वाचवा हा संदेश सर्वदूर पोहोचला पाहिजे. सौर ऊर्जा ही नूतनीक्षम ऊर्जा असल्याने तसेच आपल्या देशात सूर्यप्रकाश भरपूर प्रमाणात असल्याने आपल्याला या पर्यायाचा विचार केला पाहिजे. सौर ऊर्जेच्या वापराने आपण प्रदूषणकारी इंधनांचा वापर टाळू शकतो. हे जे चिन्ह दिलेले आहेत या चिन्हातून आपल्याला पर्यावरण स्नेही वर्तणुकीचे विचार समजतात आणि त्याद्वारे आपण योग्य कृती करतो हे देखील समजून येते. विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी हा आपला चॅप्टर नंबर चौथा जो होता पर्यावरणीय व्यवस्थापन या पाठाचा स्वाध्याय पूर्ण झालेला आहे. सगळ्या प्रश्नांची उत्तरं अगदी सोप्या भाषेत मी तुम्हाला दिलेली आहे. यामध्ये सुद्धा सपोज तुम्हाला काही शंका वाटली तर तुम्ही मला मेसेज करा, कमेंट करा, त्या ठिकाणी मी तुमचा डाऊट क्लिअर करण्याचा प्रयत्न करेन. Thank you.